मांदेली 50 रुपये किलो.
बांगडा 100.
हे बघा टोळ आहे 200 रुपये किलो. तर रविवारी याल ना तर जास्त माल असतो, फ्रेश माल असतो आणि जास्त गर्दी असते. हा किलो बसेल ना? 300 रुपये किलो. ही थोडी मोठी आहे साईज, 400 रुपये किलो. कसं?
700 रुपये किलो आहे.
हे बघा, 600 रुपये किलो. हे बघा 200 रुपये किलो. चालू आहे दादा.
हलवा 500ला किलो. आज मार्केट डाऊन आहे.
हे बघा 500 रुपये किलो. आणि पापलेट
750 रुपये किलो.
750 रुपये. नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत तळोजा फिश मार्केटला. तळोजाचं हे फिश मार्केट आहे, जे शिळफाट्यापासून जे पनवेलला जो रस्ता जातो त्याच्यामध्ये एक तळोजाला हे फिश मार्केट लागतं. फिश मार्केटची खून म्हणून म्हणाल तर हे समोर एक मस्जिद आहे आणि मस्जिदच्या बरोबर समोरच इकडे आपल्याला हा फिश मार्केट बघायला भेटतो. तर इकडे यायचं असेल तर पर्सनल व्हेकलच प्रिफर करावी लागेल तुम्हाला इकडे येण्यासाठी, कारण की जवळचं जे रेल्वे स्टेशन आहे, तळोजा रेल्वे स्टेशन आहे, बट ते पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी अवेलेबल आहे का ते माहीत नाही आपल्याला. ते येण्यासाठी इकडे तुम्हाला जे असेल ते स्वतःचं प्रायव्हेट ट्रान्सपोर्ट घेऊन यावं लागेल. तर इकडून जो माल येतो तो क्रॉफर्डवरनं येतो. तर बऱ्यापैकी मी ऐकून होतो की इकडे स्वस्त फिश मिळते. तर आज बघूया काय फिश आहेत आणि काय फिशचे रेट आहेत, तर पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार. तर व्हिडिओला नक्कीच पूर्ण. मित्रांनो बघा अशा प्रकारे हा पूर्ण मार्केट भरतोय आणि समोर बघाल तर तिकडे रेल्वेचं स्टेशन आहे. आपण इथूनच सुरुवात करूया. हे बघा इथे मासे ठेवलेत अशा प्रकारे.
सगळा नदीचा मासा.
हा हे बघा हे सगळे नदीचे मासे आहेत.
सगळा भेटेल तुम्हाला नदीचा भेटेल.
काय आहे?
झेंगणा आहे.
चिगना आहे. हे बघा कसं आहे
झेंगणा झेंगणा 250ला किलो.
हे बघा 250 रुपये किलो टिगना. झिंगा आहे 150 रुपये किलो.
150 रुपये किलो.
ये सिंगी 200 रुपये किलो.
सिंगी 200 रुपये किलो.
ये
तिलापिया है 60 रुपये किलो.
हे बघा तिलोपिया 60 रुपये किलो. हे बघा अशा प्रकारे पूर्ण हे आहे.
पन्नी है 150 रुपये किलो.
हे बघा पन्नी 150 रुपये किलो.
रहू है 150 रुपये.
हा बघा हा रहू 150 रुपये किलो. दादा मार्केट सातों दिन चालू रहता है
हाँ, सातों दिन चालू रहता है.
और टाइमिंग क्या है?
टाइमिंग 6 बजे से चालू होता है.
अच्छा, और आने के लिए ट्रांसपोर्ट क्या रहेगा? खुद का लेके आना पड़ेगा ना? पब्लिक ये कुछ है क्या ट्रेन का कुछ अवेलेबिलिटी?
सब मिलेगा इधर सब.
नहीं नहीं, ट्रेन का कैसे है अगर पब्लिक को आना है तो?
इधर पापड़ी पाड़ा.
आप तलोजा स्टेशन मतलब पब्लिक ट्रांसपोर्ट है ना, वो मालगाड़ी वाला नहीं है ना, वो पब्लिक ट्रांसपोर्ट है.
तलोजा स्टेशन. नहीं नहीं नहीं, पब्लिक.
तर मित्रांनो बघा मार्केट 7 दिवस चालू आहे आणि ते तळोजाचं स्टेशन आहे, ते पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे, तर त्याच्याने पण येऊ शकता आणि प्रायव्हेट ट्रान्सपोर्टने तुमच्या स्वतःच्या त्याच्याने पण येऊ शकता.
हे बघ, ह्यो बोले बघा, ह्यो बोलेल काय ते.
तर हे बघा अशा प्रकारे मार्केट आहे.
पूर्ण असं म्हणून तर हे रोजचे, तसं मी येत असतो इकडे, तर हे रोजचे आहेत ना, थोडेफार ओळखीचे आहेत. हे बघा अशा प्रकारे मांदेलीपासून सगळे राणे माशी वगैरे बांगडे सगळे ठेवलेले आहे. हे काय टोळ आहे?
तो
कशा
ये 200 रुपये किलो है.
किती?
200.
हे बघा टोळ आहे 200 रुपये किलो. मांदेली, मांदेली हे बघा 80 रुपये किलो मांदेली.
80 रुपये.
ये मोदक क्या है? ये मोदक है ना क्या? छोट दूसरा कुठे मरोला कैसे ये?
नहीं, भाटकी बोलते मरोला. ये 100 रुपये किलो 100.
हे बघा 100 रुपये किलो. हे राणी मासे कैसा?
ये 150 रुपये किलो है.
150 रुपये किलो.
180 200 रहता है, सस्ता है.
बांगडे, बांगडे 150 रुपये किलो.
बांगड़ा 150.
और ये
ये 100 रुपये किलो है.
वही है क्या बांगड़ा का खड़बा बांगड़ा वो है क्या?
वो कांटा वाला बांगड़ा है.
हे बघा खडबा बांगडा कैसे ये?
ये 100 रुपये किलो 100.
हे बघा 100 रुपये किलो.
ये 80 रुपये किलो है.
हे बघा हे 80 रुपये किलो चिलापी. तर असं आहे. आज मच्छी क्या है, सस्ता है कैसे?
आज गिराक कम है ना, इसलिए मच्छी सस्ता है.
थोडा सस्ता आहे मच्छी. अच्छा, तर मित्रांनो बघा आज थोडं गिराईक कमी आहे, शनिवारचा दिवस आहे आणि रमजान पण चालू आहे, तर त्या हिशोबाने अंदा हे जे आहेत भाव पण आहेत ते थोडेफार कमी आहेत त्या हिशोबाने.
आमचा उपास महिना चालू आहे ना.
कसं आहे?
हे SKMP 600 रुपये किलो आहेत.
हे बघा 600 रुपये किलोमध्ये 14-15 पीस बसतील, 15 बसतील.
किलोमध्ये 14 पीस येतात ते. 14-15 पीस.
हे बघा अशा प्रकारे. हे बघा इथे स्क्विड आहे, मांदेली. कसं स्क्विड?
200.
हे बघा 200 रुपये किलो स्क्विड.
हलवा 400, हलवा 400,
हलवा ठेवला, हलवा किती किलो बसेल?
400 रुपये किलो.
हा किलो बसेल ना?
बस किलो, 1 किलो जसे 800 ग्राम 900 ग्राम.
हा बघा फ्रेश आहे दादा, दाखवतोय. 400 रुपये किलो हलवा.
मांदीला 50 रुपये किलो, ताजी मांदीला. बांगडा 100, बांगडा 100 रुपये किलो.
मांदेली 50 रुपये किलो, बांगडा 100 रुपये किलो. हे बघा इथे आता कोळंबी ठेवली आहे. कशी?
हे 300 रुपये किलो, 400 रुपये.
हे बघा 300 रुपये किलो. ही थोडी मोठी आहे साईज, 400 रुपये किलो.
हे 100 पीस आणि 50 पीस आहे.
अच्छा, किलोमध्ये बसतील.
कैसा है?
क्या आहे दादा ये?
वहीच माझं.
ऊस मासे बघा 150 रुपये किलो.
रविवारी येतात ना दादा, आता एका मार्केट आहे, मार्केट संपलं सगळं आता.
थोडंफार दाखवायचं रे, रविवारी परत गर्दीला हे होतं ना.
मग तेव्हा माल पण भरपूर येते ना रविवारची, असं आहे.
हा बरोबर आहे ना तुमचा. हे पण सण पण चालू आहे ना तुमचा.
शनिवारी कसं माल हिशोबात येते थोडं.
मला माहिती पण नव्हतं चालू असेल का नाही, म्हटलं सण चालू आहे.
हे बघा अशा प्रकारे राजा राणी बांगडे. कसे बापले?
400 रुपये किलो. किलोला 10 पीस बस.
4 किलोला 10 पीस बसतील. हे बघा 400 रुपये किलो, तर किलोला 10 पीस बसतील. बांगडे राजा राणी ठेवले. ते खेकडे आहेत, हे बघा जिवंत आहेत. कसे?
600 रुपये किलो आहे.
हे बघा, 600 रुपये किलो. हे किती बसतील दादा किलोमध्ये? 8-10 पीस बसतील. हे बघा मुशी ठेवली आहे.
200 रुपये किलो एकदम फ्रेश मुशी आहे.
हे बघा 200 रुपये किलो मुशी. आणि ही एकच आहे.
एकच आहे. 1 किलो मध्ये 203 पीस येतात.
अच्छा, हे बघा इकडे बांगडे ठेवले. आणि बांगडे कसे आहेत? बांगडे
180. 180.
हे बघा 80-80 रुपये किलो. मोठी आहे साईज. किती बसतील हे?
180. 1 किलो 5.
5 बसतील. हे बघा मोठे आहेत आणि फ्रेश पण वाटतात. अशा प्रकारे आहे.
बोला, मोठी कोलंबी आहे,
हे बापरे, हे बघा ही कोलंबी साईज मोठी आहे.
450 रुपये किलो.
450 रुपये किलो.
किलो 35 पीस येतील किलो.
अच्छा, हे बघा 30-35 पीस बसतील म्हणतोय दादा.
मोठी कोलंबी आहे, बडी कोलंबी ही छोटी आहे.
450 रुपये किलो. हे बघा ही बारीक, ही कशी?
हे 350 रुपये किलो.
हे बघा 350 रुपये किलो.
किलोला 70 ते 80 पीस येतील.
हे
सुरमई ती 300ला एक आहे.
हे बघा सुरमई 300 रुपये एक.
देव
जवळा
तुम्हाला पोटावरून हे बघा, आहे ताजा
किती? 70 रुपये. आणि हे लेपा आहे ना?
लेपा.
लेपा कसं आहे? हे बघा लेपा 150 रुपये.
तुम्हीच द्या, दावरतो मी पण तुम्हाला. हे बघा,
हे बघा दादा कसं चेक करून कसं घ्यायचा ना मासा, ते दादा दाखवत आहेत आपल्याला.
कोणतं
कुठून आला दादा आपण?
मी कळंबोलीवर आहे.
कळंबोलीवर नाही तर.
दादा, आज नाही, संडेची आहे.
तर संडेला जास्त गर्दी असते आणि जास्त माल असतो. तर मित्रांनो बघा कसं रविवारी याल ना तर जास्त माल असतो, फ्रेश माल असतो आणि जास्त गर्दी असते आणि भाव पण थोडाफार त्याच्या ह्याच्यानुसार इकडे भाव असतो. आज शनिवार आहे तर प्रत्येकजण जो विकतोय तो सांगतोय आपल्याला की रविवारी यायचं, रविवारी यायचं. तर शक्य जर तुम्हाला ट्राय यायचं असेल इकडे तर रविवारी ट्राय करा. मार्केट किती ते किती चालू असतं?
दुपारचे
सकाळी
6 ते
12-1 वाजे.
6 ते 12 वाजे
12-1 वाजेपर्यंत, त्याच्यानंतर नाही. आणि कोणत्या दिवशी बंद नसतं ना?
मंडे ना थर्सडे,
बंद असे,
हां, मंडे थर्सडे बंद असतं.
मंडे थर्सडे बंद असते.
अच्छा, कमी माल असेल
बंद असेल जसा कमी असतं, बापले लोक असतात, असे बापले लोक असतात, जास्ती फुल ना असे.
कमी माल असतो.
बाकीचे 5 दिवस ते प्रॉपर असते.
प्रॉपर.
बुधवारी फ्रायडे ना संडेची जोरदार असते.
ठीक आहे, ठीक आणि ह्या महिन्यात थोडा रमजानचा पण सण चालू आहे, तर त्या हिशोबाने यांचं मार्केट पण थोडंफार कमी बसतं. तर अशा प्रकारे आहे. तर माणूस आला नाही अजून, रिक्षावर गेला आहे, थोड्या वेळाने येऊया इकडे, तरी पण बघू इथे. कसे हलवे दादा?
हलवा 500ला किलो. आज मार्केट डाऊन है.
हे बघा 500 रुपये किलो. आणि पापलेट
750 रुपये.
750 रुपये. आणि कोलंबी
400, 400 आज का रेट है भाई.
हे बघा 400 रुपये किलो, मोठी आहे. हा आज
कभी 350 भी मिलता है, 550 भी होता है भाव.
रेट कमी जास्त होत राहतो, बरोबर. गेले कुठे साहेब?
साहेब जरा डिलीवरी देने गए.
अच्छा, हे बघा इथे पण आहे पापलेट. हलवा
क्या बोल
कसा हलवा?
500 रुपये किलो.
हे बघा हलवा 500 रुपये किलो. हा
ये दादा, उस दिन में तेरा गुलाबा वाला भी देखा था. ये दादा, तेरा गुलाबा वाला भी देखा था, गुलाबा वाला भी वीडियो, कंप्लीट वाला वीडियो भी देखा था.
काय आहे? जिताडा मेरा <laughs> thanks.
हाँ जी, हाँ जी,
कसा? हा बघा 500 रुपये किलो. तर अशा प्रकारे बसले आहे. आणि हे बघा इकडे आहेत ना दोन लाईनीमध्ये इकडे तुम्हाला मासे भेटत आहेत आणि साफसफाई वगैरे करून हवे आहेत मासे, तर या लाईनीमध्ये तुम्हाला इथे साफ करून भेटते. आधी इथे बघूया, तर यांच्याकडून घेऊन इथे साफ पण करून घेऊ शकता. साफ करायचे काहीतरी थोडेफार चार्जेस आहेत, ते आपण बघूया काय चार्जेस आहेत ते. हे बघा इथे बांगडे वगैरे राजा राणीच आलेली आहे. हे बघा कसं आहे दादा राजा राणी?
हा, 200 रुपये किलो.
हे बघा 200 रुपये किलो. आणि बांगडा दादा?
बागडा 200 रुपये किलो.
हे बघा बांगडा 200 रुपये किलो. तर असं आहे,
हाँ, सब एक ही है.
हे बघा असं आहे. कसं दादा हलवा?
हॅलो, 500 रुपये किलो. आज एवढं मच्छी, उद्या या दादा.
हा बघा हा <laughs> 500 रुपये किलो.
आज एवढं आहे ना मच्छी, उद्या या, उद्या भरपूर येईल.
हे बघा इथे लावले.
ते एकरू आहे, सुरमई आहे.
हे बघा हेकरू, कसं आहे हेकरू?
एकरू 400ला किलो आहे,
हे बघा हेकरू 400 रुपये किलो. आणि सुरमई
सुरमई 500ला किलो आहे.
500 रुपये किलो. किती बसेल ही?
ही सुरमई 1.25 किलो बसेल.
1.25 किलो बसेल. हे बघा सुरमई.
टोलकी बघून जा.
हा बघा टोल फ्रेश बघा किती आहे, फ्रेश दाखवतो दादा कसं ओळखायचं ते टोल मासा.
आज ही बर्फातले आले आणि रोज ताज्या या सुरमई येतात.
अच्छा
आज जरा महाग होता ना, ते बर्फातले आणले थोडं स्वस्त पडले असं.
अच्छा,
आता कधी माल महाग असते, कधी स्वस्त असते असं.
जसं फ्रेश असेल किंवा जसं माल तिकडून येईल तसा त्याच्यावर आहे. तर पूर्ण माल क्रॉफर्डवरनंच आणता ना?
400, 400, 450 रुपये एकदम हिसाबीन भाव असतो. आज जरा महाग आहे ना, त्या हिशोबाने ते कडक आणले.
अच्छा हा
ताज्याचे ते लय त्याला भाव आहे.
अच्छा, तर बघा अशा प्रकारे आहे.
अरे आयला काय लागले?
हे बघा.
रहू वगैरे मासे ठेवले. आता हे काय?
टोल बोलतो ना, टोल कावला कावला, हा कावला मामा.
अच्छा, बाहेर छोटा टोल आहे. हा हा बघा टोल कसा हा?
100 रुपये किलो आहे.
बघा 100 रुपये किलो.
खायला चांगली लागते.
क्या रील बना रहे हैं?
हाँ, कहाँ से आए हो आप?
मैं इधर से ही हूँ।
तलोजे से ही हो. डेली आते हो कैसे क्या?
हाँ, नहीं नहीं, पहले मतलब वही।
मच्छी कैसे है, मतलब रेट कैसा इधर का? सस्ता पड़ता है इधर से कि लोकल एरिया? हाँ, सस्ता पड़ता है.
सस्ता है, सस्ता है।
ठीक आहे, thanks. तर बघा मित्रांनो, लांबून लांबून किंवा एरियातले पण इकडे येतात, कारण की तुमच्या एरियामध्ये जो नॉर्मल विक्रेता विकतोय त्याच्यापेक्षा नक्कीच इकडे स्वस्त भेटतं तुम्हाला. तर आता हे अशा प्रकारे मार्केट आहे. आता एकदा बघूया कटिंगचं काय रेट आहे. हे बघा इकडे अशा प्रकारे कट करून दिलं जातं. हे बघा
बांगडा.
हे बागडे आहे.
कसे घेतो बांगडा किलो काटकाचे?
20 रुपये किलो.
1 किलोला
20 रुपये किलो. कोणती पण मच्छी
कोणती बी मच्छी 20 रुपये किलो ना.
कुठला पण मावळा.
20 रुपये.
कोलबीला 50,
आणि कोलंबी?
कोलंबीला 50 घेतात. कोलंबी ना मुशी
कोलबीला 50 रुपये,
कोळंबी 50 रुपये. आणि बाकी कोणती पण आणली तर 1 किलो 20 रुपये.
20 रुपये. हा ना, काय आला ना तुमचा कापाला?
बरोबर. अच्छा, ते बघा अशा प्रकारे आहे. हा बघा इथे कापतो आता. हे
अरे बच्चे को मैं जरा बाहर आया, उसको बोला था चालू करके करता हूँ मैं कॉल उसको.
बघा अशा प्रकारे साफ करून तुम्हाला क्लीन करून दिले जाते इथे. तर कापायचा 1 किलोचा कोणता पण मासा घ्या, 20 रुपये रेट आहे. आणि कोळंबी घेतात तर 50 रुपये आहे. ते बरोबर आहे की कोळंबी थोडा वेळ जास्त लागतो, बाकी कोणता करायचा 20 रुपये साफ करून भेटते.
धागे बिगे सगळा काढून देतो. हा ना,
तर घरी जाऊन वेगळं परत तुम्हाला त्रास घ्यायची गरज नाही आहे. मच्छी इकडून घेताय तर इकडून साफ करून पण दिली जाते अशा प्रकारे. हे बघा व्यवस्थित पद्धतशीर.
धागे बिगे सगळा काढून देतो.
हा अशा वेळ बघा आता बांगडे साफ करतोय दादा.
3 2.
किती 1 किलो घेतला? 1 किलो लिया.
2 किलो घेतलंय.
अच्छा, 2 किलो घेतले. किती बसले ते? 2 2 4,
एक किलोमध्ये 180 रुपये किलो.
5 पीस बेचले ते 1 किलो मध्ये.
180 रुपये किलो. बघा बांगडे घेतले.
का टीव्हीमध्ये येणार आहे?
YouTube channel HB Sunday, HB Sunday.
YouTube.
तर हे अशा प्रकारे आहे. काय म्हणताय? आपला तलोजा, आपली मच्छी. हे बघा अशा प्रकारे इकडे आहे. आज गर्दी कमी आहे दादा.
गर्दी कमी आहे.
अच्छा, उद्या जास्त असेल.
फुल गर्दी.
तर हे इकडचे रोजचे सगळे स्थानिक विक्रेते आहेत आणि थोडेफार चेहरे आपल्याला ओळखीचे आहेत, जसं ह्याला ओळखतो आपण. आता हा कुठे गेलाय माहीत नाही. तर इकडे जे बसतो हा आल्यावर ह्याची पण ओळख करून देतो इकडे. तर अशा प्रकारे हा आजचा मार्केट आहे तळोजाचा. तर थोडंफार प्रमाणात मार्केट बसलं आहे. तर आज जे काही शक्य असेल तर व्हिडिओ दाखवलेला आहे. तर आजच्या प्रकारे असा मार्केट होता. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.